Audio Jungle. Audio Jungle.
त्यांनी बरंच काही विश्लेषण केलं आहे. ते म्हणाले कर्मचारी रोस्टर असते, त्या रोस्टरमध्ये एबीसीडी करतील, त्याचा विचार करू, त्यामुळे आपण तो विचार करणार नाही आहोत. ज्या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालं, चला आपण मान्य करू, मातंग समाज महाराष्ट्राला हा मागासलेला नाही. कारण काय याच्यावर बोलत नाही सुप्रीम कोर्ट, याच्या कारणांवर बोलत नाही, ते आरक्षणावर बोलतो. आता मी तुम्हाला की ज्यावेळेस आरक्षणाची लढाई सुरू झाली, आरक्षण आणि ते पॉलिटिकल आरक्षण आजही आहे कायम नाही करणार आम्ही बजरंग साहेबांना. तुम्ही म्हणता की आम्ही वंचितांना न्याय देऊ इच्छितो, जरूर द्या, पण त्यावेळेस तुम्ही हा
एकदम ज्या अनभिज्ञ अशा विषयाच्या संबंधानं बजेटवर आपण कधीही विचार केला नाही. आपल्या हक्काचा ज्या काही वंचित जे अनुसूचित जातीच्या विकासा
घोषणा काय द्यायची? भीमराव सांगा, घोषणा काय द्यायची म्हणले सर?
हिरामण वाघमारे चिरायू हो, दीर्घायु हो, दीर्घायु आणि आपली शताब्दी.
बहुजन प्रतिपालक, भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती मी अभिवादन करतो. या आयोजित व्याख्यान सभेचे अध्यक्ष नांदेडचे जिल्हाध्यक्ष सुरेशदादा गायकवाडजी, आजचे प्रमुख वक्ते आणि आपल्यासमोर आताच खदखदून आपणाला विचार करायला लावणारे तुमची प्रदीपजी गायकवाड, मंचावर उपस्थित महावीर परिवारचे सूत्रधार आणि सर्व मार्गदर्शक यशवंतरावजी गच्चेजी, आपले डॉक्टर हाटकर साहेब आणि समस्त बंधू भगिनी उपासक जण. तर मला प्रश्न पडतोय की माझा सत्कार आपण का करताय? याचं कारण असं आहे की मला माझ्या एकाच मित्रानं, माझ्याच मित्रानं मला विचारलं, तुमचा सत्कार आम्ही का करताय? आणि म्हटलं मी कुठं आग्रह करतोय, मी तर आग्रह केला नाही ना, पण मग मी मित्र आहे, मित्र आहे त्यांनी ठरवलं. आणि मग मला तेव्हापासून काही दिवसातून कळेना का करताय. आणि शेवटी एक विचार केला, पूर्वीच्या काळी एक प्रथा होती, पूर्वी षष्टीपूर्ती करत होते, अमृत महोत्सव करत होते आणि सहस्त्र चंद्रदर्शन ही प्रथा होती. आणि का होती तर त्याला कारणे अशी होती, पूर्वीच्या काळी सरासरी आयुर्मान एवढं नव्हतं, पूर्वीच्या काळी सरासरी आयुर्मान कमी होतं. त्याला कारण होतं असं की साथीचे रोग होते, निसर्गामध्ये निसर्ग
या परिवाराने या नांदेड शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या विषयावरती चर्चा घडवून आणलेली आहे आणि ते सातत्याने त्यांचा तो प्रयत्न चालू आहे. त्यांच्या त्या प्रयत्नाचा मी या निमित्ताने कौतुक करतो. उपस्थिती किती असते किती नसते, लोक दखल घेतील नाही घेतील, लोकांच्या प्रतिक्रियेवरती अवलंबून न राहता सातत्याने ते प्रयत्न करतायत. ही फार आजची एक आनंदाची बाब आहे असं मी मानतो. हिरामनजी वाघमारे यांचा आज आपण सत्कार करतो आहोत. नांदेडच्या नांदेड ही आपली संघर्षमय लोक असतील, लोक बदलले असतील, पण मला आज आपल्या समोर कबूल केलं पाहिजे की मागच्या काळात म्हणजे आमचे जे पूर्वासुरी आहेत, माझे जे पूर्वासुरी आहेत नेते, त्या नेत्यांनाही घडवण्याचं काम शासकीय सेवेतील कर्मचारी अधिकाऱ्यांनी केलं, मिलमधील कामगारांनी केलं, टेक्सकॉम सूतगिरणीमधील कामगारांनी केलं आणि मलाही घडवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं, याची जाणीव मला आहे. नांदेड.
सर्वप्रथम विनम्र अभिवादन करून संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून महाविहार परिवार यांच्या वतीने आयोजित जाहीर व्याख्यानाचे आदरणीय आदरणीय प्रदीप गायकवाड, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले सहवयीचे ज्येष्ठ बंधू, ज्यांनी मला वाटतं बऱ्याच दिवसानंतर नागपूर नांदेडमध्ये आणखी मोकळेपणानं मनोगत व्यक्त केलं, आदरणीय सुरेश दादा यांचा आपण सत्कार केला, आदरणीय हिरामण वाघमारेजी, संयोजन समितीचे अध्यक्ष आदरणीय इंजिनियर यशवंत गच्चे, या कार्यक्रमाचे इतर सर्व आयोजक आणि या सभागृहामध्ये विविध पक्ष संघटना याचे सक्रिय असणारे पदाधिकारी, मित्र, बंधू आणि भगिनींनो,
आहे तो समाज स्वप्न रंजनामध्ये चाललेला समाज आहे. काल संगत आपल्याला आपले इश्यूज फ्रेम करता आले नाहीत असा हा समाज आहे. केवळ बाबासाहेब ही फुटपट्टी आहे आणि त्याच्या पलीकडं आपलं दुसरं काही दिसत नाही अशी परिस्थिती आहे. आपण एका गाण्याचा उल्लेख केला, मी दुसऱ्या गाण्याचा उल्लेख करतो. जरी संकटाची काळ रात्र होती तरी भीमराया तुझी साथ होती. ही जी अनुभूती छोट्या छोट्या लोकांना आली, हे लोक काही पीएचडी वाले नव्हते लिहिणारे, हे लोक सा, साधे ग्रॅज्युएट सुद्धा नव्हते, पण त्यांची अनुभूती ही पीएचडीच्या पलीकडं, ग्रॅज्युएटच्या पलीकडं, एका विद्यापीठाच्या पावणे सव्वा दोन लाख रुपये पगार घेऊन प्राध्यापक करणाऱ्या प्राध्यापकाने त्याला शिकवता येणार नाही अशा कविता त्यांनी केल्या. त्याचा अर्थबोध त्यांना होता येणार होणार.
बुद्धवंदनेपासून सुरुवात केली आणि दादांच्या भाषणापर्यंत आता इथून पुढे कोणती वंदना करायची तिथपर्यंत प्रवास केला.
मी जरी विरोधी अर्थानं तो शब्द प्रयोग वापरला तरी त्याचा भावार्थ तुम्हाला दादाच्या फुले आंबेडकरी चळवळीमध्ये बंधुत्वाची भावना जोपासणाऱ्या मंडळीमध्ये एवढा बंधुभाव असायला पाहिजे, कारण नाही. परंतु दादाच्या भाषणानं माझ्या वाटा मात्र चौफेर केल्या. दादाच्या भाषणानं माझ्या वाटा या चौफेर केल्या. याचाच अर्थ असा की मला आता फक्त विषयापुरतं मर्यादित राहता येणार नाही. पण तेव्हा विसाव्या शतकाच्या सुरुवातीलाच जे काही या देशात वेगवेगळे वैचारिक किंवा सामाजिक संघटन, राजकीय संघटन पातळीवरती काही प्रवाह निर्माण झाले, त्यातला एक प्रवाह ज्याची आपल्याला आज भीती वाटते, त्यातला एक प्रवाह ज्याच्यामुळं आपले प्रश्न आहेत असं आपल्याला स्पष्टपणे दिसतं. आणि जेव्हा आपण इतर प्रवाह म्हणतो तेव्हा गांधीजींचं आगमन झालं आणि म्हणून काही मूलभूत गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्या पहिल्यांदा मी तुमच्या समोर ठेवतो आणि मग तुम्ही दिलेले विषय आहेत तिकडे तर येणारच ओघा ओघात, हे साहजिकच आहे. ज्या पार्श्वभूमी कमीत कमी बुद्धाला मानणाऱ्या माणसाने कार्यकारण भाव शोधावा आणि दुःखाच्या मुक्तीचा मार्ग शोधावा, या दोन्हीच्या शिवाय चित्रणाला कोणतीही किंमत नाही. प्रवाह हा सुरू होतो. ज्याची चिंता आहे आपल्याला त्याचा मूळ पाया एकोणीसशे तेवीस साली सावरकरांनी घातला. हिंदुत्व नावाचं लेखन केलं, तेही टोपण नाव मराठा घेऊन, ते काही सावरकर नावानं केलं नाही. मराठा हे टोपण नाव धारण केलं आणि हिंदुत्व नावाचं लिखाण तेवीस ला झालं. लिखाणाला फार प्रभावित झाला तो एक नागपूरचा ग्रस्त. तो सावरकरांना भेटायला रत्नागिरीला गेला एकोणीसशे चोवीस ला.
बोलताना कधी भावनावश होत नाही, पण ही उदाहरणच अशी आहे.
केंद्र सरकार, राज्य सरकारे, भाजपा, आर एस एसचा जो काय आता शासकीय निमशासकीय स्तरावरचा दहशतवाद आहे, ज्या दहशतवादाचे दोन प्रचंड महत्त्वाचे बळी ठरलेले म्हणजे एक संविधानात्मक रचनात्मक व्यवस्था आणि दुसरी लोकतांत्रिक न्यायपालिकेसह व्यवस्था. या जेव्हा देशभर या शक्ती, ज्याला फॅसिस्ट शक्ती म्हणून देखील संबोधलं जातं किंवा सॅफ्रॉन पॉवर म्हटलं जातं, आज त्यांचं जे थैमान आहे त्यामुळे मग आरक्षणाच्या माध्यमातून असेल, ट्रायबलचं डिलिस्टिंगच्या माध्यमातून असेल, वक्फ बोर्ड बिलच्या माध्यमातून असेल किंवा या देशातल्या सगळ्या इतर समाजाच्या धार्मिक स्थळावरती कब्जा करण्याची वृत्ती असेल, धोरणं असतील, या सगळ्याचा उहापोह जेव्हा करतो आपण तेव्हा खरंच आपली वाटचाल हिंदू राष्ट्राकडे आहे का, हा गांभीर्याचा प्रश्न देशवासियासमोर आहे आणि त्याचा मुकाबला कसा करायचा याची रणनीती, विचारविनिमय सगळ्या जबाबदार देश नागरिकांनी करावा या अनुषंगानं आज नांदेड शहरात एका व्यापक रचनात्मक व्याख्यानमालेचं आयोजन झालं.